सध्या सोशल मीडियावर सय्यारा हा चित्रपट चर्चेत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले रील्स पाहून प्रेक्षक चित्रपटाला गर्दी करतायत. कोल्हापुरातही चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांचा प्रतिसाद वाढला. या चित्रपटाबाबत कोल्हापूरकरांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत जाणून घेऊया. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी. सय्यारा या चित्रपटानं गेल्या पाच दिवसांमध्येच कोट्यवधींची कमाई केलेली आहे. पाच दिवसात दीडशे कोटी कमावलेले आहेत. अहान पांडे, अनित पड्डा या नव्या चेहऱ्यांनी जी यात मुख्य भूमिका आहे. या सिनेमाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्याचे अनेक रील्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या रील्समुळेच या चित्रपटाला प्रेक्षकांचा प्रतिसादही वाढतोय. कोल्हापुरातही असं चित्र दिसतं आहे.
प्रेम लव्ह स्टोरी घेतल्या.
Love story.
Picture भारी आहे, एक नंबर आहे.
खरं तर ते सोशल मीडियावर असं बघायला मिळालं की रडतात वगैरे, काय खरंच सिच्युएशन आहे का?
होय होय, हाय हाय. ज्याला प्रेम खऱ्याने मनाने केलेला आहे की नाही, जे त्याच्यावर घडलंय ते त्याला कळतं.
पिक्चर बघितला परवा, रील बघून आलेलो. त्या रील मध्ये रडालते, कुणाला चक्कर आलती, काय वालती, पण शेवट तो पिक्चर बघितला. पण नेमकं त्यात काय आहे की नाही, लास्ट जो त्यांनी घेतलाय तो जरासा वेगळा पाहिजे होता.
रील बघून आला तुम्ही?
तो रील मध्ये ते चक्कर बिक्कर येते, व्हायरल झालेले रील, ते सगळं बघून आलेलं.
हा हा आता कोण झालं का तसं काय?
नाही नाही, आता कोण नाही झालेलं. मला वाटलं मला होईल म्हणून आलो, पण नाही झालं.
हा हा
स्टोरी लव्ह स्टोरी आहे.
लव्ह स्टोरी म्हणजे आता सोशल मीडियावर बघायला मिळते का असं ते, म्हणजे काय भावनिक वगैरे होत आहेत तसं काय वाटतंय?
लव्ह स्टोरी आहे. मला तरी तसं वाटलं नाही काय.
नाही वाटलं.
नाही वाटलं.
म्हणजे रील्स वगैरे आता व्हायला लागले.
ते असतात <laughs> जसं टाकणारी.
<laughs> तुम्हाला काय वाटलं?
मला काय एवढा खास वाटलं नाही.
नाही वाटलं?
नाही वाटलं.